प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. जमीन रजिस्टर खरेदी दस्ताने विकत घेतल्यानंतर जर सदर खरेदीदार यांचा मृत्यू झाला तर आता त्यांच्या नावावरील त्या जमिनीचे जवळचे खरे कायदेशीर वारस कोण? तर याचे उत्तर असे आहे, वारसांच्या नोंदी या त्या त्या धर्माच्या व्यक्तीच्या वैयक्तिक कायद्यानुसार होतात. हिंदू व्यक्तीच्या बाबतीत हिंदू वारसा कायद्यानुसार होतात. हिंदू वारसा कायदा 1956नुसार हिंदू पुरुष व स्त्री मरण पावल्यास त्यांच्या स्थावर व जंगम मालमत्तेची वाटणी कशाप्रकारे होते हे त्यामध्ये सांगितलेले आहे. हिंदू वारसा कायदा 1956 कायद्यातील हिंदू या व्याख्येत बुद्ध, शीख व जैन यांचा समावेश होतो. एकत्र कुटुंबाची मिळकत व स्वकष्टार्जित मिळकत यामध्ये हिंदू कायद्यानुसार वेगवेगळ्या तरतुदी आहेत. ज्यावेळेस एखाद्या हिंदू पुरुषाचे निधन झाले त्यावेळेस त्याची स्वकष्टार्जित मिळकतीच्या बाबतीत सर्वप्रथम वारस हे त्यांचे आई, विधवा बायको, मुलगा, मुलगी हे असतात. कायदेशीर वारसांमध्ये मयत खातेदारांच्या वडिलांना स्थान नाही. हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956 यातील कलम 8मध्ये पुरुष जर मृत्यूपत्र न ठेवता मयत झाला असेल तर शेड्यूल क्लास 1मधील कुटुंबियांना वारसा हक्क प्राप्त होतो. त्यामध्ये मुलगा, मुलगी, विधवा, आई, मयत मुलाचा मुलगा, मयत मुलाची मुलगी, मयत मुलीचा मुलगा, मयत मुलीची मुलगी, मयत मुलाची विधवा पत्नी, मयत मुलाच्या मयत मुलाचा मुलगा, मयत मुलाच्या मयत मुलाची मुलगी, मयत मुलाच्या मयत मुलाची विधवा पत्नी अशा 12 जणांचा वारस म्हणून समावेश होतो. म्हणजेच कलम 6प्रमाणे जर वरीलपैकी कोणी जिवंत असेल तर हिंदू सक्सेशन ॲक्टप्रमाणे वाटणी केली जाते. त्याप्रमाणे हक्क ठरवले जातात, त्याप्रमाणे हिस्से काढले जातात. आता या छानशा कमेंटला हे छानसे उत्तर. पॉवर ऑफ अटर्नी केल्यानंतर खरेदी दस्ताचा व्यवहार करता येईल का? आता तुम्ही जमीन खरेदी घेणार आहात का जमिनीची विक्री करणार आहात याबाबत आपण स्पष्ट करावे. समजा जमिनीची खरेदी करणार असाल किंवा जमिनीची विक्री करणार असाल तर पॉवर ऑफ अटर्नीमध्ये त्या बाबतीत म्हणजेच कुलमुखत्यारमध्ये त्या बाबतीत स्पष्टपणे तसा उल्लेख असावा.
कारण बऱ्याच वेळेला अशा बाबतीत काही कोर्ट केसेस झालेले आहेत, काही कोर्टाचे दावेही झाले आहेत. उदाहरणार्थ असाच एक वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे ज्यामध्ये अशा प्रकारचा एक दावा चाललेला, ज्यामध्ये भाऊ हा मुंबईला होता आणि एक भाऊ हा गावाकडे राहत होता. प्रत्येक वेळी भावाला कामावरून सुट्टी काढून मुंबईवरून गावाला येणं शक्य नव्हतं. त्यामुळे त्याने भावाला पॉवर ऑफ अटर्नी करून दिली. यामध्ये जमिनीचे सर्व प्रकारचे खर्च भागवणे, इतर काही तरतुदी जमिनीचे व्यवहाराच्या बाबतीत बघणे, या सर्व गोष्टी नमूद केल्या गेल्या. परंतु काही दिवसाने भावाला पैशाची गरज होती म्हणून लहान भावाने गावाकडे जो आहे त्याने ती जमीन विकली केवळ पॉवर ऑफ अटर्नीच्या साह्याने. त्यानंतर जेव्हा भाऊ मुंबईवरून गावाला येतो तेव्हा त्याला ते कळतं, तेव्हा तो पोलीस स्टेशनमध्ये एक FIR करतो, तसेच कोर्टामध्ये दावा करतो. कारण त्याचं म्हणणं असं असतं की त्या पॉवर ऑफ अटर्नीमध्ये जमिनीचे कुठलेही व्यवहार करायचे असं जरी मी नमूद केलं असेल तरी जमिनीचा खरेदी दस्ताचा व्यवहार करावा असा मी कुठलाही उल्लेख त्यामध्ये केलेला नव्हता. त्यामुळे झालेला खरेदी दस्त हा व्यवहार रद्द होण्यात यावा अशी मागणीचा दावा तो कोर्टात करतो. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये फसवणूक झाल्याचीही फिर्याद देतो. त्यामुळे कुठलाही खरेदी विक्रीचा कुठलाही व्यवहार करताना ज्यावेळेस तो पॉवर ऑफ अटर्नीच्या साहाय्याने केला जातो त्यावेळेस ते पॉवर ऑफ अटर्नी व्यवस्थित स्पष्टपणे वाचले पाहिजेत आणि त्यामध्ये स्पष्टपणे ते वाक्य नमूद केले पाहिजेत की जमिनीचा व्यवहार करण्याचे अधिकार दिलेले आहेत की नाहीत हे तपासून पाहिले पाहिजेत. पण शक्यतो मूळ मालकाला भेटून कोणताही व्यवहार करणे हे सर्वात जास्त फायदेशीर, म्हणजे भविष्यात कोणत्याही कायदेशीर अडचणींना समोर जाण्याची वेळ येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.